हाय, मी मानसी. आजच्या क्रीडा जगतातील अपडेट्स खास तुमच्यासाठी. चला तर मग पाहूयात आज क्रीडा जगतात काय काय घडलंय. सिंगापूर ओपन मध्ये सात्विक आणि चिरागची उपांत्य फेरीत एंट्री. प्रो कबड्डीच्या सीझन 12 साठी 500हून अधिक खेळाडू ऑक्शन मध्ये. भारतीय ज्युनियर महिला हॉकी संघाचा फोर नेशन स्पर्धेच्या चौथ्या सामन्यात पराभव. 2025च्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप मध्ये पारुल चौधरीचा स्टीपल चेसमध्ये रौप्य पदकासह राष्ट्रीय विक्रम. आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये तेलंगणाची नंदिनी हेप्टॅथलॉनमध्ये सुवर्ण पदक जिंकणारी तिसरी भारतीय खेळाडू. 4 जून पासून रंगणार महाराष्ट्र प्रीमियर लीग 2025. IPL मध्ये काल मुंबई इंडियन्सचा सेमी फायनलला दणदणीत एंट्री. IPLच्या सेमी फायनलसाठी पंजाब आणि मुंबई सज्ज. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेत डी गुकेशचा फॅबियानो कारुआनावर विजय. आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये गुलवीर सिंगने दुसरं गोल्ड मेडल जिंकलंय. न्यूज पेपर्स मधला शेवटचं पान ऐकण्यासाठी लगेचच AGC स्पोर्ट्सला फॉलो करा.